साबुदाणा न भिजवता अगदी झटपट बनवूया उपवासाचे खमंग रुचकर साबुदाणा थालीपीठ. करायला सोपे आणि चवीला अप्रतिम. एकदा नक्कीच करून बघा. साबुदाणा थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी 1 कप साबुदाणा घेतलाय. मिक्सरमध्ये साबुदाणा बारीक करून घेऊ. तर बघा, छान रवाळ पावडर तयार झाली आहे. जास्त बारीक पूड करू नका. तर इथे मी 4 उकडलेले बटाटे घेतले. बटाट्याचं साल काढून एका मोठ्या भांड्यात बटाटे किसून घ्यायचे. आता यामध्ये ॲड करूया अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट, 1 चमचा हिरवी मिरची जिऱ्याचा ठेचा, 1 चमचा जिरे आणि 4 हिरव्या मिरच्या खलबत्त्यात ठेचून घेतल्या होत्या. चवीपुरतं मीठ घालून हे छान मिक्स करून घ्यायचं. कमी साहित्यात अगदी झटपट हे थालीपीठ तयार होतात. मग यात मगाशी मिक्सरला बारीक केलेली साबुदाण्याची पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कधीतरी काय होतं, आपण उपवासाच्या दिवशी साबुदाणा भिजत घालायला विसरून जातो, तेव्हा अशा वेळेस तुम्ही हे साबुदाणा थालीपीठ झटपट बनवू शकता. आता यात आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालून सरसरीत पीठ भिजवून घ्यायचे. चांगलं हाताने दाबून पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. तर पहा, पिठाचा गोळा झालाय. आता हे झाकून अर्धा तास बाजूला ठेवून देऊ. साधारण अर्ध्या तासाने झाकण काढून बघू. साबुदाण्याचं पीठ छान भिजलंय. पीठ थोडं घट्ट झालंय. साबुदाण्याने पाणी शोषून घेतलं आहे. आता पुन्हा यात पाणी घालूया. जसं लागेल तसं पाणी घालून चांगलं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे पिठाला छान बाइंडिंग येतं. तर पीठ तुम्ही पाहू शकता, आपण नेहमी थालीपीठाला जसं पीठ भिजवून घेतो ना, त्याप्रमाणे सैलसर भिजवून घ्यायचे. आता लगेच याचं थालीपीठ थापून घेऊया. पिठाचा एक गोळा तोडून घेऊ. तर बघा, एकदम मस्त नरम पीठ तयार झालंय. तर इथे मी तवा घेतलाय. तवा थंड आहे. तव्याला ब्रशने तेल लावून घ्यायचं. हाताला थोडं पाणी लावून तव्यावर थालीपीठ थापून घ्यायचं आहे. अगदी सहज थालीपीठ थापलं जातंय. मस्त गोल थालीपीठ थापून घेतलं. जास्त जाड थालीपीठ थापू नका. थालीपीठाच्या मधोमध एक होल करून घ्यायचंय. आता तुम्हाला थालीपीठ थापायची दुसरी पद्धत दाखवते. त्यासाठी इथे मी बटर पेपर घेतलाय. बटर पेपरला तेल लावून यावर गोल थालीपीठ थापून घ्यायचंय, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तुम्ही एखादा कॉटनचा रुमालही वापरू शकता. तर पहा, अगदी सहज बटर पेपरवर थालीपीठ थापून झालंय. दोन्हीपैकी तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्याप्रमाणे थालीपीठ थापून घ्या, पण दुसरी पद्धत एकदम सोपी आहे. आता थालीपीठ भाजून घेऊ. गॅसवर थालीपीठचा तवा ठेवलाय. तवा तापल्यावर थालीपीठाच्या होलमध्ये तेल टाकायचंय, म्हणजे थालीपीठ व्यवस्थित भाजलं जातं, कच्चं राहत नाही. यावर झाकण ठेवून लो टू मीडियम आचेवर 2-3 मिनिटं ठेवू. साधारण 3 मिनिटांनी झाकण काढून थालीपीठाच्या कडा लूज करून थालीपीठ उलटून घ्यायचं व दुसऱ्या बाजूनेही थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तुम्ही तेल किंवा तूप वापरू शकता. इथे मी शेंगदाणा तेल वापरलं आहे. छान खरपूस थालीपीठ भाजून झालंय, काढून घेऊ.
अजून एक थालीपीठ भाजून दाखवते. तव्याला तेल लावायचं, यावर थालीपीठ थापलेला बटर पेपर टाकून अलगद पेपर काढून घ्यायचा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थालीपीठाच्या होलमध्ये तेल टाकून झाकण ठेवून लो टू मीडियम आचेवर 2-3 मिनिटं थालीपीठ वाफवून घ्यायचे. साधारण 3 मिनिटांनी झाकण काढून थालीपीठ उलटं करून तेल किंवा तूप लावून थालीपीठ दोन्ही बाजूने खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर पहा, थालीपीठ छान खरपूस भाजलं आहे, सुरेख रंग आलाय. अशाच पद्धतीने सर्व थालीपीठ तयार करून घेऊ. तयार झाले गरमागरम मस्त खमंग रुचकर साबुदाणा थालीपीठ. वरून मस्त कुरकुरीत, आतून सॉफ्ट साबुदाणा थालीपीठ तुम्ही दह्यासोबत किंवा कोणत्याही उपवासाच्या चटणीसोबत खाऊ शकता. अतिशय चविष्ट लागतात. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.